शब्द देते की हा जो कोण सातवा आहे ना तो कृष्णा आंधळे आहे कुठे? असाच गायब झाला हवामध्ये, कुठे गेला? तुम्ही मला पाणी आणा त्यांच्यासाठी, पाणी द्या. कृष्णा आंधळे गेला कुठे? असा कसा गायब झाला? तुम्ही मला सांगता तुम्ही ट्रॅक करू शकत नाही. अहो रोज आमचे फोन ट्रॅक करते सरकार, तो कृष्णा आंधळे सापडत नाही यांना. पटत तुम कुणाला पटतं इथे की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? मला सांगा, असं शक्य तरी आहे का? जेव्हा संदीप काहीतरी त्याच्यावर बोलला तर सगळ्यांनी एवढी संदीपवर टीका केली. असं कुठे झालं? दोन महिने झाले हा कृष्णा आंधळे मिळत नाही.
नाही, हा जे बोलला ते खरं बोलला.
तुम
त्याचा मर्डर झाला कारण का त्याच्याकडे सर्वात गुप्त माहिती कृष्णा आंधळेकडे आहे.
मी खरं खरं बोलतो ताई.
आणि मला कृष्णा आंधळेचा सीडीआर फोन पडला, कुठे गेला फोन? सीडीआर काढा तुम्ही.
आधी काय फोन पडतात काय?
फोन असा जातो कुठे?
फोन पडला तर शेड्यूल मिळतो.
आम्हाला सीडीआर पाहिजे. कृष्णा आंधळे आणि प्रत्येक जे सात लोक अटक झाले त्यांचा सीडीआर हा फोनचा मिळालाच पाहिजे. आणि याच्यासाठी आपण सगळे मिळून लढा लढू. आणि त्याचा अभि तुम्हाला काय बोलायचं? हा,
एसपी एसपीचे सीडीआर काढा, डीवायएसपी आणि एसपीचे सीआयडी जे पहिले म्हणजे जेव्हा मर्डर झाला त्याच्या आधी आणि त्या आवादा कंपनीच्या मध्ये
डीवायएसपी इथला डीवायएसपी, इथला डीवायएसपी,
बरोबर.
एसपीचे आणि सगळ्यांचे सीडीआर काढा, डीवायएसपीचे सीडीआर काढा. आणि ताईंनी ज्याचे हेऊ दिली की प्रशासनानं, ताई तुम्हाला आठवत असेल की शीना बोरा नावाचं एक प्रकरण झालं होतं. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढी जेवढी खून प्रकरणं झाली आणि जी पब्लिकमध्ये गेली, पोलीस हे बघतं की एक दिवसाआड पत्रकार परिषद घेऊन झालेली चौकशी महाराष्ट्रासमोर ठेवते. मग ह्या खून खटल्यामध्ये एकदाही पोलीस प्रशासनाने आजपर्यंत पत्रकार परिषद घेऊन ही अशी चौकशी झाली आहे का सांगितलं नाही? कारण का या सगळ्या गोष्टी त्यांना लपवून ठेवायच्या आहेत. आणि म्हणून मी परत तुमच्याकडे मागणी करतो की जी ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे, तुम्ही जे म्हणालात ना की आपण त्याला न्याय देऊ, त्याला तो ज्याला मारला कोयता मारला तो तो काय बघत होता, तो तो फिल्म बघत होता, व्हिडिओ बघत होता, अटक कशी झाली, कोणाला अटक झाली, तर मागण्या त्याला कोयता मारला.
व्हिडिओ बघा.
ह्या सगळ्यांना जोपर्यंत ज्युडिशियल इन्क्वायरीच्या परव्ह्यूमध्ये घेत नाही, त्याच्या म्हणजे कक्षेत घेत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीच्या, तर काहीच नाही मिळणार. लोकच घा अहो तो रामकृष्ण बांगरची फॅमिली घाबरत होती माझ्याशी बोलायला. नाही नाही नंतर बोलतो, नंतर बोलतो, नंतर बोलतो, इतकी दहशत निर्माण करून ठेवली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं हा
एक ईडीचा केस राहिला, आपण जे मागणी केली आहे की ह्या देशामध्ये खंडणी हा मोठा गुन्हा आहे. मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं ना, तेव्हा त्या काळामध्ये ईडी, आता ईडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, पोरा पोराला ईडी माहिती आहे राज्यात आता. आणि ईडी खंडणी मागणं म्हणजे तो गुन्हा आहे या देशामध्ये, त्याला ईडी लागते. मला प्रश्न विचारतोय त्या वाल्मिक कराडला तो जर खंडणी मागत होते ना सगळे, मग त्यांना आधी अटक कशी नाही झाली? त्यांना ईडी का नाही लागली?
हा प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल ना. कधी तुम्ही म्हणला जून महिन्यात पहिला मागितलं ना खंडणी, मे महिन्यात खंडणी मागली.
मे एकोणतीस
जर मे महिन्यात पहिल्यांदा खंडणी मागली तर त्या काळातच मे महिन्यामध्येच त्यांना लागायला पाहिजे होतं ईडी आणि सीबीआयची.
इलेक्शन
का नाही लागली तेव्हा? तुम्ही मला सांगा, विचार करून सांगा, तो काळ कुठला होता? मे महिन्यात इलेक्शन चालले होते. आता इलेक्शनच्या वेळात तुम्ही खंडणी मागताय
इलेक्शन
इलेक्शनसाठी
कशासाठी? का खंडणी मागणं गुन्हा आहे? कशासाठी का मागे ना? एक रुपयाची खंडणी मागणं या देशात गुन्हा आहे. आणि मग जून पासून काय या सरकारने काय काय केलं? यांचंच सरकार होतं ना जून मध्ये महाराष्ट्रात. अवधा नावाची कंपनीने जेव्हा खंडणी केली तो एफ I R झाला का नाही तेव्हा त्यांना काय ईडी आणि सीबीआय तेव्हाच का नाही लागली? कारण का भीतीच नाही वर्दीची राहिलेली या जिल्ह्यामध्ये. हे दुर्दैव आहे. मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. मी जन्मापासून फार जवळून पाहिले. जेव्हा महाराष्ट्राचा पोलीस बघतो ना तेव्हा असं वाटतं चला बाबा मी तुमच्याबद्दलच बोलते. मला अभिमान वाटतो जेव्हा तुमच्यासारखे पोलीस बघतात, महिला पोलीस असतात. आम्हाला सारखं आमची कॉलर टाईट होते की अरे आपला महाराष्ट्राचा पोलीस आहे, वर्दी घालावी तर महाराष्ट्राच्या पोलिसांनी घालावी. दिल्लीमध्ये जेव्हा त्यांना अवॉर्ड मिळतं तेव्हा आम्हाला आमची टाईट होते कॉलर एकदम, आपल्या महाराष्ट्राच्या अधिकाऱ्याला बक्षीस मिळालं. पण बीडमध्ये काय चाललंय? आणि हे म्हणतात ते खरं आहे की बीडची बदनामी होते, लोक साहजिक आहे हो, मलाही वाईट वाटलं. अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे हा. काय झालंय या पाच लोक क्रांतिकारी, बरोबर आहे तुमच्या अगदी. अंबेजोगाई या देशामधले सगळे सुशिक्षित लोक आवर्जून येतात. बीडचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि ह्या बीडचा बदनामी करायचं पाप या पाच दहा पंचवीस लोकांनी केलेलं आहे. तुम्ही सगळे सुसंस्कृत आणि चांगलेच आहात. तुम्ही सुसंस्कृत आहात म्हणून ते तुम्हाला दम देतात. आता ही लढाई मी तर म्हणीन तुम्ही महिलांनी हातात घेतली पाहिजे.
इथले इथल्या लोक
घ्या एक लाटणं, आणि आला ना असला कोणी आंधळे तर घ्या लाटणं आणि ठोकून काढा, असा मी आग्रह करते. काय लावलंय आमचं? आमच्या घरातले कर्ते पुरुषांवर तुम्ही असे हल्ले करणार? ये नाही चले. हा महाराष्ट्रात आम्ही हे सहन करणार नाही. आणि माझी पुन्हा खूप विनम्र विनंती आहे तुम्हाला की तुम्ही अन्नत्याग प्लीज करू नका. तुम्ही गाव फार दुःखातून गेले, तुमचं कुटुंब दुःखातून गेलं. वेळ पडली तर आम्ही सगळे अन्नत्याग करू, पण तुम्ही करू नका अशी माझी विनंती आहे.
ताई वडील आहेत.
हाय
हो, त्याच्यामुळे मी मनापासून जे झालं त्याच्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते. माझ्याकडे शब्द नाही आहेत खरं तर, काय बोलणार तुमच्या कुटुंबाशी. आणि जे काही झालं हे अतिशय दुर्दैवी झालं, पण आम्ही जोपर्यंत तुमच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही.
लढत राहू.
फाशी ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपली जबाबदारी पण संपणार नाही, कारण काल या लेकरांची जबाबदारी आज आपल्यावर. पण तुम्ही एक आदर्श म्हणून उभे राहा, तुमच्याबरोबर आम्ही उभे आहोत. आणि
बोलायला ते बोलायला.
साहेब आहेत ना, अरे आमच्या कुटुंबातलेच लोक आहेत.
माझं नाव नाही घेतलं घेतलं मला काही फरक पडत नाही, मी लढणारच माणूस आहे, मला काहीच नसतं. ह्याच्यातली दुसरी गोष्ट मला जी स्पष्ट
अजूनही आहे. काय बोलताय?
काय
लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद आजही त्यांच्याकडे आहे.
अध्यक्षपद
परळीचं.
परळीचं
नाही नाही,
कुठलं?
परळी
एस डी एम सांगतायत की अ, ज्या दिवशी म्हणजे ते इन्फोर्समध्ये अगोदरच्या सरकारमध्ये होतं, तर ते गेलं कोर्स. मी स्वतः विचारलं एस डी एमला, तर ते नाहीये, आता रनिंग नाहीये असं त्यांनी मला सांगितलं फोनवर.
हा, लिहून घ्या त्यांच्याकडून, लिहून मागून घ्या, मागणी करून घ्या.
आणि आपण मुंबईला.
नाही, मला एक थोडीशी सुस्पष्टता याच्यात अशी करायची आहे की मी जेव्हा पहिलं भाषण केव्हा केलं तेव्हा सांगितलं होतं की ही माणुसकीची हत्या आहे.
खरंच आहे
इतक्या अमानवी पद्धतीने एखाद्याला मारणं हे माणुसकीला शोभणार नाही. त्यामुळे उभा महाराष्ट्र जो उभा राहिला माझ्यासकट, तो माणुसकीच्या नात्याने उभा राहिला की हे हे नाही चालू द्यायचं. तेव्हा मी उभा राहिलो तेव्हा माझी जात तुम्हाला माहिती आहे, मी वंजारी आहे. वंजारी विरुद्ध लढा मराठा लढा नव्हता कधी. हा हा मानवी मनातली जी विकृती आहे त्याच्या विरुद्धची लढाई आम्ही लढत होतो. जे बाबासाहेबांनी सांगितले की अन्याय अत्याचाराविरुद्ध तुम्ही उभं राहिलं पाहिजे, आम्ही उभे राहिलो होतो. याला कुठेही वंजारी मराठा असा स्पर्श नाही. ही महाराष्ट्राच्या मातीची लढाई आहे, कारण का ही माती एका वेगळ्या पद्धतीने पुढे गेली आहे. हे शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत सगळे. त्यामुळे जातीपातीचा स्पर्श न देता आपल्याला वाल्मिक कराडला, वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा चेहरा होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
गेल्या मागच्या तीन वर्षामध्ये चाळीस I S officer तयार केले वंजारी समाजाने, ते चेहरे आहेत आमचे. हा कसला चेहरा मारायला? ते हे असले काही चेहरे बिहरे होत नाही. महाराष्ट्रातले तमाम वंजारी समाजातले लोक फोन करतात, म्हणाले आम्हाला फक्त आम्हाला गावामध्ये तोंड दाखवायला लाज वाटते, लोक आमच्याकडे संशय संशय नजरेने बघायला लागले.
सगळ्यात जास्त तुमच्या समाजाच्या लोकांना त्रास दिला त्यांनी, खोटे गुन्हे त्यांच्यावरच केले.
ते आता तुम्ही एवढे आहात ना, एवढ्या मर्डर झाले, आरोपी कोण आहे तो? सगळे सगळे आरोपी वंजारी आहेत, बरोबर आहे?
ते माझ
बापू वंजारी मर्डर केस तो हा नाही, तेच तुम्हाला सांगतो. तर त्याला म्हणजे माझी स्पष्टता ही आहे की ही माणुसकीची हत्या झाली आहे आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि ताकदीने सर्व समाजाने एकत्र येऊन लढायचं, ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेपासून आम्ही कुठेही बाजूला जाणार नाही.
बस माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की हे सगळे जे गुंड आहेत ना त्यांना माफी नाही.
त्यांना काय जात नसते.
कुठलाही गुंड आज बीडमध्ये जो फिरत असेल त्याला माफी नाही. आणि जो नेता या गुंडांच्या मागे उभा राहील त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ये नहीं चलेगा, ये गंदी राजनीति आज के बाद महाराष्ट्र में नहीं चलेगी. कोणीही असू दे तुम्हाला, कोणीही, ये नहीं चलेगा. कारण का ह्या सगळ्या वाल्मिक कराड टाईप लोकांच्या मागे कोणीतरी शक्ती आहे, त्या शक्तीशिवाय हे होणार नाही. कुणाच्या जीवावर?
धनंजय मुंडे, धनंजय मुंडे शक्ती.
कोणी?